Hello friends, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हॅव किंवा हॅजचा उपयोग केव्हा आणि कसा करतात ते शिकणार आहोत. जनरली have आणि हॅज ही जी सहाय्यकारी क्रियापदे आहेत त्यांचा उपयोग पूर्ण वर्तमान काळामध्ये केला जातो. म्हणजे जेव्हा आपल्याला एखादी वाक्य पूर्ण वर्तमान काळात इंग्रजीतून बोलायचे असते तेव्हा हॅव आणि हॅज या सहाय्यकारी क्रियापदाचा उपयोग हा आपल्याला करावा लागतो. तर अशाच प्रकारची पूर्ण वर्तमान काळातील काही मराठी वाक्ये मी इथे लिहिलेली आहेत आणि मग आता त्याच्या स्ट्रक्चरनुसार आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर सर्वात आधी या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना त्याचे स्ट्रक्चर कसे असेल ते आपण बघूया. तर इथे बघा, सर्वात आधी इंग्रजीत जेव्हा ट्रान्सलेशन करतो आपण तेव्हा सर्वात आधी असतो कर्ता, त्यालाच आपण इंग्रजीमध्ये सब्जेक्ट असं म्हणत असतो. त्यानंतर हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते सब्जेक्ट बघून. त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप म्हणजेच व्ही थ्री फॉर्म आणि सर्वात शेवटी कर्म, त्यालाच आपण ऑब्जेक्ट असं म्हणत असतो. आता सब्जेक्ट कोणकोणते असतात तर बघा इथे लिहिलेलं आहे मी की केव्हा I have वापरायचं आणि केव्हा हॅज वापरायचं. I, we, you, you, they. यानंतर हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. I have, we have, you have, you have, they have. आणि has, he has, she has, it has किंवा राम, सीता, गीता अशी जर नावं असतील तर त्यानंतर सुद्धा आपण हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. तर इथे बघा, आता इथे मी फर्स्ट सेंटेन्स लिहिलेलं आहे की जेवण तयार झाले आहे. हे जे सेंटेन्स आहे ते बऱ्याच वेळेला बोललं जातं की जेवण तयार झाले आहे, आता जेवायला बसा, अशा प्रकारे. आता आहे हे सहाय्यक आहे हे क्रियापद आहे म्हणजेच हा वर्तमान काळ आहे आणि झाले आहे म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणून हा पूर्ण वर्तमान काळ आहे. म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हे दोन शब्द जर बघितले तर त्यावरून तुम्हाला कळेल की तो काळ कोणता आहे, म्हणजेच हा पूर्ण वर्तमान काळ आहे. तर आता आपण स्ट्रक्चरनुसार याचे इंग्रजी ट्रान्सलेशन करूया. सर्वात आधी घ्यायचं आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे जेवण, त्यासाठी आपण शब्द वापरतो मील, the meal म्हणजे जेवण. आणि त्यानंतर आपल्याला काय वापरायचं आहे, हॅव किंवा हॅज. मग हा एकवचनी आहे कर्ता म्हणून आपण इथे हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. The meal has आणि तयार, तयार असणे त्याला गेट असं म्हणतो. आता त्याचा तिसरा फॉर्म असतो got. The meal has got, तयार झाले आहे म्हणजेच got ready. The meal has got ready, जेवण तयार झाले आहे या प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तिने रांगोळी काढली आहे. बघा आता हे सुद्धा आहे आणि काढली आहे म्हणजे काढून पूर्ण झालेली आहे, म्हणजेच हा आहे पूर्ण वर्तमानकाळ. तर सर्वात आधी आपल्याला घ्यायचा असतो सब्जेक्ट. तर या वाक्यामध्ये तिने हा सब्जेक्ट आहे, म्हणजेच याची सुरुवात कशाने करणार आहोत आपण? शीने, कारण तिने तीसाठी आपण शी हा हे इंग्रजीत वापरत असतो. त्यानंतर शी नंतर आपण हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. आहेसाठी आपण काय वापरतो? हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. शी हॅज. नंतर काढणे, तर ड्रॉ म्हणजे काढणे आणि त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे तर तो असतो drawn, D R A W N. She has drawn, तिने काढली आहे. काय काढली आहे? ऑब्जेक्ट काय आहे? तर रांगोळी. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? The rangoli. Rangoli. She has drawn the rangoli. अशा प्रकारे याचं इंग्रजी ट्रान्सलेशन होणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, त्याने आंबा खाल्लेला आहे. हे बघा, आता इथे सुद्धा सर्वात आधी आपण काय घेणार आहोत? सब्जेक्ट. सब्जेक्ट काय आहे? त्याने. त्यासाठी आपण वापरतो ही. त्यानंतर आहेसाठी आपण ही नंतर कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरतो? हॅव का हॅज? तर एकवचनी कर्ता असल्यामुळे आपण हॅज वापरतो. He has. नंतर क्रियापद बघायचं. खाल्लेला मूळ क्रियापद आहे खाणे, ई ए टी it. आता व्ही थ्री फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे. ईट, एट आणि eaten, E A T E N, eaten म्हणजे खाल्लेला. तिसरं रूप, क्रियापदाचं तिसरं रूप, he has eaten, त्याने खाल्लेला आहे. काय खाल्लेला आहे? ऑब्जेक्ट काय आहे? तर आंबा. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? इंग्रजीत आपण काय म्हणतो? Mango. He has eaten a mango, त्याने आंबा खाल्लेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, मी तो चित्रपट पाहिलेला आहे. बघा आता ही जी सर्व सेंटेन्सेस आहेत ती आपण पूर्ण वर्तमान काळातलीच इथे घेतलेली आहे आणि जेवढी आपण जास्तीत जास्त या सेंटेन्सची प्रॅक्टिस करू तेव्हा तुमचं ते स्ट्रक्चर लक्षात राहील आणि तुम्ही कोणतंही वाक्य मग पूर्ण वर्तमान काळातलं असेल तर त्याला इंग्रजीत ट्रान्सलेट करू शकता. बघा आता इथे सुद्धा आपल्याला सर्वात आधी काय घ्यावं लागेल? सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे मी. मीसाठी आपण इंग्रजीत आय वापरतो. आता आय नंतर आपण काय वापरत असतो वर्तमान काळात सहाय्यकारी क्रियापद आहेसाठी? हॅव. पूर्ण वर्तमान काळामध्ये I have. आता नेक्स्ट आपल्याला काय घ्यायचं असते? क्रियापद. क्रियापद आहे पाहिलेला म्हणजेच पाहणे, मूळ रूप आहे पाहणे. मग आता पाहणेसाठी आपण सी हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. व्ही वन फॉर्म आहे see, V two form saw आणि व्ही थ्री फॉर्म आहे सीन.
I have seen, मी पाहिलेला आहे. ऑब्जेक्ट काय काय पाहिलेला आहे? तो चित्रपट. आता तोसाठी आपण दॅट वापरतो आणि चित्रपटसाठी इंग्रजीत मूवी हा शब्द वापरत असतो. बघा, I have seen that movie, मी तो चित्रपट पाहिलेला आहे. अशा प्रकारे त्याचं इंग्रजीत मग ट्रान्सलेशन आपण इथे स्ट्रक्चरनुसार केलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, गीताने कपडे धुतले आहे किंवा धुतलेले आहे. आहे हे क्रियापद आहे आणि इथे धुतले आहे म्हणजे धुण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून हा पूर्ण वर्तमानकाळ आहे. आता सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे गीता, त्यासाठी तो आपण इथे लिहिणार आहोत गीता. आता एक वचनी कर्ता आहे, त्यामुळे आपण काय वापरणार आहोत? हॅज. आहेसाठी हॅज, गीता हॅज. आणि धुतले म्हणजे धुणे, त्यासाठी आपण काय शब्द वापरतो? वॉश. आता त्याचा व्ही थ्री फॉर्म असतो वॉश्ड. Geeta has washed. आता तिने काय धुतलेले आहे? मग गीताने धुतले आहे. मग ऑब्जेक्ट काय आहे? तर कपडे. म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत मग सर्वात शेवटी? Geeta has washed the clothes. बघा, गीताने कपडे धुतले आहे, अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तो मुंबईला गेलेला आहे. बघा, गेलेला आहे म्हणजे तो क्रिया पूर्ण झालेली आहे जाण्याची. आता सर्वात आधी इथे आपण सब्जेक्ट घेऊ तो. तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? ही नंतर आपण कोणतं सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो एकवचनी कर्ता असताना? हॅज. He has. आणि आता क्रियापद बघायचं. क्रियापद आहे गेलेला म्हणजे जाणे. मग जाण्यासाठी आपण इंग्रजीत गो हा शब्द वापरत असतो. मग त्याचा आपल्याला थर्ड फॉर्म, क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे आहे. मग गो हे पहिलं रूप आहे, वेंट हे दुसरं रूप आहे म्हणजे व्ही टू फॉर्म, आणि व्ही थ्री फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे तिसरं रूप आहे गॉन. He has gone, तो गेलेला आहे. मग ऑब्जेक्ट काय आहे? कुठे गेलेला आहे? मुंबईला. म्हणून आपण इथे टू मुंबई असं लिहिणार आहोत. He has gone to Mumbai, तो मुंबईला गेलेला आहे. आता इथे दुसऱ्या सिटीचं कोणतंही तुम्ही नाव टाकून अशा प्रकारे सेंटेन्स बनवू शकता. किंवा दुकानात गेलेला आहे, पुण्याला गेलेला आहे, कुठे कुठे गेलेला असला तर तुम्ही इथे टाकू शकतात. मग इथे फक्त मुंबईऐवजी इथे तो शब्द येणार आहे. आता नेक्स्ट बघा, तो परीक्षा पास झाला आहे. क्रियापद आहे आहे आणि झाला आहे म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे. आता सर्वात आधी सब्जेक्ट घेऊ तो. तोसाठी आपण ही हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. नंतर आहेसाठी ही नंतर आपण हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. He has. तर पास पास झाला. मग पाससाठी आपण इथे थर्ड रूप वापरणार आहोत पास्ड. He has passed. आणि ऑब्जेक्ट काय आहे तर परीक्षा, म्हणून आपण इथे the examination असं लिहिणार आहोत.
He has passed the examination. तो परीक्षा पास झाला आहे. अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, केदारने संपूर्ण बाग झाडली आहे. बाग म्हणजेच आपण त्याला गार्डन म्हणतो, की केदारने संपूर्ण गार्डन झाडून स्वच्छ केलेलं आहे. आता इथे सुद्धा आहे आणि झाडली आहे म्हणजे झाडण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे वर्तमान काळामध्ये, म्हणून हा कोणता काळ आहे तर पूर्ण वर्तमान काळ. तर आता आधी आपण इथे सब्जेक्ट घेणार आहोत. सब्जेक्ट काय आहे? केदार, म्हणून तो आपण इथे सर्वात आधी लिहिणार आहोत केदार. नंतर आहेसाठी केदार एकवचनी कर्ता आहे, म्हणून आहेसाठी आपण हॅज हे क्रियापद वापरणार आहोत, सहायकारी क्रियापद. केदार हॅज. आता झाडणे, त्यासाठी स्वीप हा शब्द आपण वापरत असतो, त्याचा थर्ड फॉर्म आहे स्वेप्ट. केदार has swept, केदारने झाडली आहे. काय तर संपूर्ण बाग. ऑब्जेक्ट काय आहे? संपूर्ण बाग, म्हणून संपूर्णसाठी आपण होल हा शब्द वापरतो, W H O L E whole. आणि बाग त्याला इंग्रजीत आपण काय म्हणतो? गार्डन. The whole garden म्हणजेच काय? संपूर्ण बाग. केदारने संपूर्ण बाग झाडली आहे म्हणजेच Kedar has swept the whole garden. अशा प्रकारे याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण have किंवा हॅजचा वापर हा केव्हा आणि कसा करतात ते शिकलेलो आहोत. म्हणजे जेव्हा पूर्ण वर्तमान काळात आपल्याला इंग्रजीमध्ये सेंटेन्स बोलायचे असते तेव्हा have आणि हॅजचा वापर हा केला जातो. तर अशाच प्रकारचे मराठी सेंटेन्स घेऊन आपण त्याचे ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये केलेले आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.